shahada तालुक्यातील वडाळी परिसरात विविध मार्गांनी मध्यरात्री पोलिसांची नजर चुकवून पुणे, मुंबई, गुजरात, मध्य प्रदेश येथील लोकांची वर्दळ पाहता प्राथमिक आरोग्य केंद्र वडाळीतर्फे जिल्हा परिषद शेतकी शाळा अधिग्रहित करून येथे तातडीने कोरोना म्हणजे कोविड एकोणीस बाह्य रुग्ण कक्षाची होम क्वारंटाईनची स्थापना करण्यात आली असून त्या ठिकाणी डॉक्टर विजय मोहने यांच्या निरीक्षणाखाली वडाळी प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत येणाऱ्या विविध गावातील सुमारे चारशे बावीस रुग्णांची तपासणी करण्यात आली. आनंदाची बाब म्हणजे आतापर्यंत एकही रुग्ण हा कोरोना लक्षणग्रस्त दिसून आला नाही. ग्रामपंचायत प्रांगणात आज पोलीस पाटील गजेंद्रगीर गोसावी, सरपंच हिम्मत सोनवणे, गिरीश जगताप, तलाठी गावित, ग्रामविस्तार अधिकारी देवीन देवेंद्रसिंग राजपूत, दिनेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मीटिंग घेण्यात आली. त्यात पुढील कार्यक्रमाची रूपरेषा ठरवून स्वयंसेवकांना ओळखपत्र प्रदान करण्यात आले. तसेच शिरपूर तालुक्यातील खामखेडा येथील सतरा युवक काही महिन्यांपूर्वी अहमदाबाद येथील खाजगी कंपनीत मजुरीसाठी गेले होते. कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे कंपनी बंद पडली. हे मजूर शेकडो मैल पायी प्रवास करत वडाळी येथे अत्यंत दयनीय, थकलेले, सुजलेले पाय अशा अवस्थेत उपाशी दाखल झाले. या युवकांना बस थांब्यावरील व्यावसायिक आनंदा महाजन, कैलास भोई, महमूद मौला पटेल यांनी त्यांना फळे, पाणी व बिस्किट देऊन त्यांची सूचना पोलीस पाटील यांना दिली. सदर तरुणांची तपासणी वडाळी येथे डॉक्टर विजय मोहने यांनी केली. अशा तरुणांची जिल्हा प्रशासनाने लक्ष देऊन त्यांना सोयी सुविधा पुरवण्याची गरज असल्याची कळकळीची विनंती यावेळी या तरुणांनी केली. N D T न्यूजसाठी चंद्रकांत रायसिंग, वडाळी.